नमस्कार मित्रांनो, राज्यात मागेल त्याला शेततळे योजना अर्थात छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना ही योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना जो शेतकरी मागेल अशा शेतकऱ्यांना प्राधान्यानं 8 बाबींचा लाभ देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. लॉटरी न लावता अर्ज केलेल्या पात्र झालेल्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये लाभ देण्यासाठीची तरतूद करण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये Shettale, शेततळ्याचे अस्तरीकरण असेल, शेडनेट असेल किंवा ठिबक सिंचन, तुषार सिंचन अशा विविध बाबींचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि याच बाबीच्या अंतर्गत अर्ज केलेल्या पात्र झालेल्या शेतकऱ्यांना महाडीबीटीच्या माध्यमातून लाभ देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. परंतु मागेल त्याला योजना जरी राबवली जात असली तरी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी केलेले अर्ज पात्र होत नाहीत किंवा त्या अर्जाला पूर्वसंमती मिळत नाही. पूर्वसंमती मिळालेल्या पूर्ण काम केलेल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही. अशा प्रकारची एक समस्या झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मांडण्यात आली होती. लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेततळ्यासाठी अर्ज केलेले आहेत, परंतु त्यांना पूर्वसंमती मिळाली नाही किंवा त्यांचे अर्ज पात्र झालेले नाहीत. अशा प्रकारची एक माहिती, अशा प्रकारची तक्रार स्थानिक लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून देण्यात आलेली होती आणि याच पार्श्वभूमीवरती ही योजना व्यापकपणे अंमलबजावणी केली जाईल अशा प्रकारचे सुतोवाच मंत्री महोदयाच्या माध्यमातून देण्यात आले होते. तर मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर मित्रांनो, एकंदरीत मागेल त्याला योजना ही योजना राबविण्यासाठी 2023-24 या आर्थिक वर्षासाठी 350 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि याच्याच पैकी मागेल त्याला योजना अंतर्गत मागेल त्याला शेततळे या बाबींची अंमलबजावणी करण्यासाठी 5000 शेततळ्याचा निधी अंतर्गत 40 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी 19 जानेवारी 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात शेततळे मंजूर झालेले आहेत, तर काही शेततळ्यांचे कामे पूर्ण झालेले आहेत, तर काही शेततळे पूर्वसंमतीच्या प्रतीक्षेत आहेत, तर काही शेततळ्याचे अर्ज मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. अशा या मंजुरीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे आणि ज्यांचे कामे पूर्ण झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना त्यांचे अनुदान सुद्धा आता त्यांच्या खात्यामध्ये येण्यासाठी मदत होणार आहे. तर अशा प्रकारे 19 जानेवारी 2024 रोजी मागेल त्याला योजनेच्या अंतर्गत मागेल त्याला शेततळे अर्थात वैयक्तिक शेततळे या बाबींसाठी मुख्यमंत्री कृषी शाश्वत योजना या योजनेच्या अंतर्गत 75,000 रुपयाचे अनुदान देण्यासाठी हा 40 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. याच्या संदर्भातील हा GR आपण maharashtra.gov.in या वेबसाईटवरती पाहू शकता. धन्यवाद.